नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर गणेश वाघमारे Kulswamini Homeo या आरोग्यविषयक चॅनलवर आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत पोट साफ न होणं या विषयावरती. आजकाल आपण बघतो की अनेकांना बद्धकोष्ठता किंवा पोट साफ न होणं ही समस्या आहे. अनेक उपाय करूनही ही समस्या दूर होत नाही. मात्र काही सोप्या सोप्या घरगुती उपायानं तुम्ही या समस्येपासून कायमस्वरूपी मुक्त होऊ शकता. चला तर व्हिडिओ सुरू करूया. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चला तर व्हिडिओ सुरू करूयात. काय तुमचं पोट सकाळी साफ होत नाहीये किंवा तुम्ही बद्धकोष्ठता, गॅस, ॲसिडिटी या समस्यांनी ग्रस्त आहात, यावरती काही सोपे उपाय तुम्हाला सांगतो जे तुम्ही घरच्या घरी सहज पद्धतीनं करू शकता. पहिला उपाय आपण जाणून घेऊ सोप, ओवा, जिरे आणि काळ्या मिठाचा. यासाठी काय करायचं आहे की दोन चमचे सोप, दोन चमचे ओवा एकत्र करून घ्यायचा आहे आणि ह्यांना कमी आचेवरती गरम करून घ्यायचं. नंतर ही भाजलेली सोप आणि ओवा एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. याच्यामध्ये थोडेसे कच्चे दोन चमचे जिरे टाकायचे आहेत. जिऱ्यांना गरम किंवा भाजून घ्यायचं नाही, कच्चे जिरे वापरायचे आहेत आपल्याला. या मिश्रणाला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. नंतर यामध्ये एक चमचा बारीक केलेलं काळं मीठ टाकायचं आहे. हे चारही पदार्थ एकमेकांमध्ये चांगले मिक्स झाल्यानंतर हे एका प्लास्टिकच्या डब्यामध्ये काढून घ्या. सकाळी उठल्यानंतर एक ग्लास भरून सहन होईल एवढ्या गरम पाण्यामध्ये एक चमचा मिश्रण हे मिक्स करायचे आहे आणि ह्या मिश्रणाला चांगलं हलवून घ्या. नंतर हे मिश्रण जे असतं ते लगेच पिऊन टाका. काही वेळातच तुमचं पोट साफ होईल. मित्रांनो, पोट साफ होणं आपल्या आरोग्यासाठी खूप महत्त्वाचं असतं, कारण सर्व आजारांचं मूळ जे आहे ते पोट आहे. यासाठी पोट साफ होणं फार महत्त्वाचं आहे. मित्रांनो, सकाळच्या वेळेला पोट साफ झालं नाही तर बऱ्याच वेळेला कडक संडास होणं किंवा मूळव्याधीसारख्या समस्या निर्माण होणं, ॲसिडिटी, पोटात गॅस होणं, अपचन होणं, कधीकधी उलटी मळमळ होणं, चक्कर येणं यासारख्या आजारांना आमंत्रण दिलं जातं आणि हे आजार सुरू होतात. मित्रांनो, जर तुम्हाला खाल्लेलं अन्न पचत नसेल तर हा उपाय जो सांगितला अतिशय गुणकारी आहे. जर तुम्हाला गॅस, ॲसिडिटी, मळमळ, चक्करसाठी या मिश्रणाला वापरायचं असेल तर जेवणानंतर एक ग्लास गरम पाणी घ्या. यामध्ये एक चमचा या गरम पाण्यामध्ये हे मिश्रण टाका आणि लगेच पिऊन टाका. यामुळे तुमची पचनाची जी समस्या आहे ती दूर व्हायला मदत होईल. लहान मुलांमध्ये जर बद्धकोष्ठता असेल त्यासाठी तुम्ही अर्धा चमचा हे मिश्रण वापरू शकता. सकाळच्या वेळी पोट साफ होण्यासाठी पुढचा अतिशय गुणकारी असा एक उपाय तुम्हाला सांगतो. एक ग्लास गरम दूध घ्या, यामध्ये एक चमचा एरंडाचं तेल मिक्स करा. रात्री झोपण्याच्या अगोदर हे पिऊन टाका. ज्या लोकांना खूप दिवस कडक संडास होते किंवा संडासच होत नाही किंवा गिठोळ्या गिठोळ्यासारखे संडास होते किंवा खूप कणावं लागतं संडासच्या वेळेला किंवा काही लोकांना संडासचा वेगच येत नाही, अशांसाठी हा उपाय अतिशय महत्त्वाचा आहे. मित्रांनो, हा उपाय खूपच चांगला परिणामकारक आहे. हा उपाय तुम्ही घरी करू शकता. मित्रांनो, अनेक उपाय करून तुम्ही थकला असाल आणि पोट साफ होण्याची जी समस्या आहे दिवसेंदिवस वाढतच चालली आहे किंवा बऱ्याच वेळेला अनेक प्रकारचे चूर्ण खाऊनसुद्धा तुम्हाला काहीच उपयोग होत नसेल, सतत मळमळ, चक्कर, ॲसिडिटी, गॅस, बेचैनी यासारख्या समस्या जाणवत असतील तर तुम्हाला हा उपाय सांगतो तो तुम्ही करू शकता. एक ग्लास गरम दूध घ्या, याच्यामध्ये एक चमचा गावरान गाईचं तूप टाका. तूप टाकल्यानंतर हे मिश्रण जे आहे लगेच पिऊन टाका. हा उपाय तुम्ही रात्री झोपण्यापूर्वी करा. यामुळे तुमचं पोट साफ होईल व पचनाच्या अनेक समस्यांपासून तुम्ही मुक्त व्हाल. मित्रांनो, पोट साफ होण्यासाठी अनेक उपाय आहेत. यामध्ये सर्वात महत्त्वाचं असतं की भरपूर पाणी पिणं. नुसते उपायच महत्त्वाचे नाही, पाणी पिण्याला सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. फायबरयुक्त आहार घेणं, नियमित व्यायाम करणं, तसंच काही घरगुती उपाय जर तुम्ही केले तर निश्चित तुम्ही या पोट साफ न होण्याच्या समस्येपासून कायमस्वरूपी मुक्त होऊ शकता. पोट व्यवस्थित साफ व्हावं यासाठी रोज आठ ते दहा ग्लास पाणी प्या. फायबरयुक्त पदार्थ खा. आहारामध्ये फळभाज्या, कडधान्य यांचा समावेश करा. नियमित कमीत कमी तीस ते पंचेचाळीस मिनिटं चाला. यामुळे तुमची पचन संस्था जी आहे ते सुधारते आणि पोट साफ न होण्याचा जो प्रॉब्लेम आहे तो कायमस्वरूपी दूर व्हायला मदत होते. मित्रांनो, पोट साफ होण्यासाठी रात्री झोपण्याच्या अगोदर एक उपाय काय करायचा ते उपाय सांगतो. रात्री झोपण्याच्या अगोदर एक ग्लास दुधामध्ये एक चमचा नारळाचं शुद्ध तेल मिक्स करा आणि हे चांगलं हलवून घ्या. हे जे मिश्रण आहे ते रात्री झोपण्यापूर्वी पिऊन टाका. सकाळी उठल्यानंतर तुम्हाला संडासला जोर द्यायची गरज पडणार नाही. मित्रांनो, पोट साफ होण्याची समस्या कायमस्वरूपी दूर करायची असेल तर सर्वात महत्त्वाचं जेवणाची वेळ फिक्स करून ठेवा. नियमित वेळेतच जेवा, व्यवस्थित झोप घ्या. सकाळी उठल्यानंतर एक ग्लास गरम पाणी घ्या, त्याच्यामध्ये पूर्ण लिंबू किंवा अर्ध लिंबाचा रस मिक्स करा. गरम असतानाच हे मिश्रण पिऊन टाका. यामुळं तुमचं पोट सकाळी सकाळी साफ व्हायला मदत होते. मित्रांनो, यासारखेच अनेक उपाय पोट साफ होण्यासाठी आहे. मात्र पोट साफ न होण्याचं कारण म्हणजे सर्वात महत्त्वाचं आहे तुमच्या शरीराला न मिळणारा व्यायाम. यासाठी भरपूर व्यायाम करा, भरपूर चाला. तुमचं मन जे आहे ना ते शांत ठेवा. रोज थोडा वेळ का होईना योगा, मेडिटेशन करा. रात्रीचं जेवण जे आहे ते लवकर करा. आपल्या आरोग्यासाठी या गोष्टी खूप हितकारक असतात. रात्रीच्या जेवणामध्ये जड अन्न खाऊ नका, हलका आहार घ्या. यामुळं तुमच्या पोटावर अतिरिक्त लोड येणार नाही, तुमचं पाचन सुधारेल, बद्धकोष्ठतेची जी समस्या आहे तर कायमस्वरूपी दूर व्हायला मदत होईल. मित्रांनो, याच प्रकारचे आरोग्यविषयक व्हिडिओ बघण्यासाठी आत्ताच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.